काही म्हणजे भाजपसारख्या पक्षांनी मटकेवाल्यांचा सहारा घ्यावा, जुवेवाले सोबत घ्यावे, इतर पक्षांनी मटकेवाले जुवेवाले सोबत घेतले. तुम्ही पाहिलं, पैशाचा महापूर झाला, अतिशय धमकू धमकू पैसे दिले गेले, हे तुम्ही सर्वांनी डोळ्यात पाहिलं. आणि सगळ्यात मोठं पोलीस प्रशासन सुस्त होतं, ठाणेदार बिलकुल कामाचा नाही आहे, तोही पैसे सांगण्याच्या मागे लागलेला आहे. मी त्यांना वारंवार फोन केले की साहेब प्रशासन आपलं ढिल्लं पडतं आहे, साहेब प्रशासन आपलं ढिल्लं पडतं आहे. तुम्हाला जर आठवत असेल, कुलकर्णी साहेबाच्या काळामध्ये, त्याच्यानंतर जाधव साहेबाच्या काळामध्ये दोन निवडणुका पार पडल्या. त्यावेळेस कर्फ्यू लागल्यासारखा त्यांनी वातावरण ठेवलं होतं. पैसे वाटणाऱ्याला तर ठोकू ठोकू काढले होते. हे चित्र आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. त्याला म्हणतात पोलिसाचा धाक, खाकीचा धाक. परंतु हे ठाणेदार काय ना त्याचं बैरानी आल्यापासून संपूर्ण धाक संपलेला आहे.
बैरानी.
खुलेआम मर्डर काय होत आहेत, चोऱ्या काय होत आहेत, कोंबड बाजार काय चालू आहे, मटके काय चालू आहे, ते तंबाखू काय चालू आहे, आणि सगळा पैसा बैरानी जमा करत आहे. आणि त्याच्यामुळं सुद्धा मतदानावर फरक पडलेला आहे. पैशाचं वाटप मोठ्या प्रमाणात झालं, पूर्ण जनतेने पाहिलं हो डोळ्यांनी, सगळ्या जनतेने पाहिलं. मी तुम्हाला माहिती आहे, मी डायरेक्ट बोलणारा माणूस आहे. बैरांनी जे चूक केली ते चूक त्याला भोगावंच लागणार आहे. प्रशासन एवढं ढिलं सोडण्याचं कारण काय होतं? त्याला मदत कुणाला करायची होती? म्हणजे DYSP साहेबाला ज्या ज्या वेळेस मी सांगितलं की केंद्रीय साहेबाला, साहेब इथं लक्ष द्या, ते स्वतः जातीने गेले, मला ते रिपोर्टिंग सुद्धा आले. ते गेले तिथं स्ट्रिक्ट करायचा प्रयत्न सुद्धा केला, काही प्रमाणात स्ट्रिक्टही झालं, परंतु काय धाक असल्याशिवाय जमत नाही हो. म्हणजे यांचा धाकच नाही कोणाचा. अजूनही मटके खुले आमचा रोज सगळीकडं. आता तर राज्य झालं ना त्यांचं, त्यांनी पैसे वाटले, मटकी खुले, ठाणेदार त्यांचा, पैसे त्यांनी तेवढे वाटप केलेले आहेत. आजही मटके चालू आहेत, जुवा चालू आहे, ते काय म्हणते डबली का टिबली काय काय म्हणते? चेंडी मुंडी ते चालू आहे. रेती तस्करी खुले आम आहे. सगळ्या जेवढा जेवढा दोन नंबरचा बाजार तेवढा खुला झालेला आहे.